आई साहेब,
कोण आहे रे?
आम्ही मी यमा मालिन.
बापरे बाप, ते सुगेल फुगेल येणार माली ये माली. आई साहेबांचा विजय असो.
दोन नंबर कोण आहे रे?
दर मुंद्रू
हो दरमुंद्रू. आता काय तिथं होता का दरमुंद्रू?
नाही या बरोबर आहे का नाही? बरं चालू आहे ना? मला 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 हो.
ए, काय झालं?
आई साहेब, तुम्हाला नानांनी बोलवलं.
कसा बोलतो? नीट बोल, नीट बोल.
नानाने तुम्हाला बोलवलं.
ए, साईडला तू, तुला बोलता येत नाही का रे शिपाई?
हा.
का आले तुम्ही?
सरकार म्हणे तुमच्या या साहेबांना मध्ये घालून आणा म्हणे.
कुठं?
हा पुढे मागे तुम्ही मधी.
असं आहे का? चल.
हा, पण ते हा, तुम्हाला काही सांगायचं सांगू का रे भाऊ? हा काकू, तुमचे देठ आले देठ.
काय? अरे माझे जेठ आले असल.
हा हा हा.
माझ्या तोंडाकडे काय पाहतो मग? अरे जा त्यांना इथे घेऊन ये. त्यांच्यासाठी नवी नवी कपडे आणते, जेवणासाठी गरम गरम स्वयंपाक बनवते, त्यांना आंघोळीला बी पाणी ठेवते मी.
तुम्ही करा त्याच्याबद्दल वाद नाही, पण ते का आले, कशासाठी आले आम्हाला इचरा.
मग विचारा का आले?
हा विचारा. ते आले तुमच्या वाड्यात शेर ज्वारी मागण्याकरता.
शेरजीवारीची बात सांगतो मला. अरे जा, ट्रकाच्या ट्रका, पोत्याचे पोते रवानी कर त्यांच्या घरी. किती बी केलं ना, माझा जेठ आहे. अरे सगळं भेटणार पण पाठ भेटणार नाही.
याला सांगा मी पहिले म्हणतो बोकड्या भेटी जाई पण पाठ भेटावणी.
मग ए, कशाची पाठ?
हा कोणती पाठ सांगेना तुम्ही?
भावाची पाठ रे.
हा म्हणतो का बोकड्यान पाठ?
नाही.
तुम्ही त्यांना बट गोडाऊन का उघडी देतात नाही तडे. पण मला एक विषय सांगा, ज्या टायमाला तुमची शिष्य वाटणी झाली, सुतळेचा थोडा कोणी कमी घेतला, कोणाला जास्त दिला, मग त्यांच्या पदरी नादारी का आली?
हा, नाही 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 नाही. अरे नादारी का आले असं? अरे त्यांना दान धर्म केला.
कोण म्हणतं दान धर्म पुण्य केलेला माणूस भिकारी होतो? नानी उन्होंने क्या किया हमको मालूम है.
क्या किया?
त्यांनी दारू प्याले, सट्टा केले, रानरंडी केली, वाटेल त्या व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांच्या पदरी नादारी आली.
हा,
अशात तुम्ही जर त्यांना शेरज्वारी दिली, तुमच्या घरातली नांती लक्ष्मी त्यांच्या घरात जाणार, त्यांच्या घरातली अवदसा तुमच्या घरात येणार. नानी तुमको ऐसा टीमा जाएगा, मेरा नाना जाएगा बकरने को, तुम जाएंगे पैखटा चुनने को, वो भुगल्या जमा करेगा, मैं भुगल्या शिल दूंगा. हमारा कुछ नहीं. हमारे अगर नौकरी छूट गई ना, मैं किसके भी फुटेल फाटेल डबड़े सुधारूंगा. हाँ तुम ना तुम देखा.
अरे मग मी काय करायचं मला सांग ना.
आयडिया सांगतो तुम्हाला.
हा,
आता आमचा काका तुमचा नवरा,
एकच झालं.
हा एकच राव. ते आता तुमच्याकडे येतील, नाही तर तुम्हाला मी आता तिथे घेऊन जाणार आहे.
हा बरोबर.
तुम्ही नुसतं तनपण करा ना, तनपण तनपण करा ना.
तनफनच करीन ना. हा
या कोपऱ्यान मडका त्या कोपऱ्यान फेकी देवा ना, त्या कोपऱ्यान डबला या कोपऱ्यान फेकी देवा ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हा भरेल भरेल तांब्या लिहावा ना, भरेल तांब्या
हा तुझ्या आहे ना बाबांना प्यायला द्यायचा.
जग माराले आपलं एवढं करेल वायबार जाईना.
अरे तो पोरे चालला रे.
जाऊ दे त्याले शिलगुते दादा जाय रे बेटा.
दादा पा पाणीचा जार घेऊन जा थोडस, त्यांना ताण लागणार तिथं.
असं काम करी करी का ताण लागेल.
घेऊन गेला ना भाऊ, पुढच्या पुढे घेऊन गेला.
तांब्या तांब्या लिहावा ना आणि भरेल मात नाही फेकी माराना.
हा बरोबर.
मातनी फुटणी जिबाक तिबाक पाणीच पाणी समजीला होई की तुम्ही ताना तानी बांधगड करा काय लागत लगेच चित्रा धरा तरी.
हा चाल.
हा पहिले राम ना बेकार चित्रा होई जाय ना.
अरे ते त्या नानांचे केस धरून उचलून मारीन रे.
नाना बस बस नाना आपली मायोनी.
हो आपली माय
हा आमना
राणी माझी मंद्रावती गा राणी.
मी नाही तुमची राणी, तिकडं करा तुमची बदली गाणी.
नाना तेल गिर गया हो. ओ मेरे को पाय वळता ना होता ना.
Shut up.
छटाकोरी काय होई हात पाव तरी पाहिजे.
अगं मी तुला आनंदाची गोष्ट टाका सांगायला आलो आणि
छटाक मा छटाक मा दोन तीनच बजे माझी.
चाप.
अरे
हा चॉप
मी काय म्हणतो, माझे वडील भाऊ म्हणजे तुझे जेठ जिवारी घेण्यासाठी आले, तर मी तुला दोन शब्द विचारण्यासाठी आलो आणि तू काय फेकाफेक करते?
काय हा तुमचे भाऊ आले, त्यांना का कड्यावर घेऊन खांद्यावर घेऊन कुदत फिरून नाचत फिरून मी काय करायचं त्यांना? ते आले तर
हे जंगनंग पतडंग जंगनंग पतडंग
त्या बसऱ्या मी जेवण केलं नाही बाबा,
जेवण नाही केलं, चक्कर येत आहे.
चक्कर येत आहे पहिल्यापासून तिथं.
बरोबर.
अरे बाबा फक्त भेंडीची भाजी आणली होती, ती थोडीशीच खाल्ली आता.
हो.
भेंडी बाईनी भाजी लायला.
ए
मी माझ्या भावाला जिवारी देणार.
मी नाही देणार, मी नाही देणार, मी नाही देणार.
मी देणार, मी देणार.
तुम्ही जर शेरजीवारी दिली
होय
हा
मी माझ्या माहेरी निघून जाणार.
काय वहिनी होय उतर मायने नालायक तुने नालायक नाही.
जाय ना बाबा.
अरे ते बाबाच्या अंगावर पडणार होती ना आता.
हा भाऊ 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 माझ्याकडे लावास का?
बाबा मी तुला आला कशी झेलली
हा जाय ना.
असेल नाही
हा असं
अशा सतरा भेटते ना आपले.
हा तू अठरा करले आज सांग राय ना तुम्ही बोला ना वडील लोकांनी मत.
हो अरे ती गेल्यावर मी सतरा बायका करेन.
हा तू अठरा नवरा करले.
अठरा बायका नाही.
काय महाराजच्या जीवावर येऊन राहिले आज?
अहो हे हा जरा पंधरा निसटून गेलाय आमचा या हाताने मारता येत नाही मला.
असं आहे का? असं आहे का?
हा तो खाऊन पाहिजे हाताने, या हाताने किती फरक पडतो. मी काय म्हणतो, हे हा शब्द कुणाला लागू पडतो? एक अर्धी बाई असली, ठीक आहे, नवरा रोज मारहाण करतो, रोज त्रास देतो, दारू पिऊन येतो, मग ती बाई काय म्हणते?
हा हो हा काय म्हणते?
जाना. तो काय म्हणतो, मारतो बी आणि उलट तो ए जाय ती बाई ती बाई उगून म्हणते, मी म्हणा माहेरले निंगी जासू.
काय हा जासू.
तो काय म्हणतो, जाय बा तू जाय,
हा जाय.
मी सतरा बायका करसू.
आणि मग
मग ती बाई काय अशी म्हणते का मी अठरा नवऱ्या करून घेईल? ती बाई काय म्हणते, हा जा करील्या तुम्ही, तुमले सतरा भेटतील, पण मनीसारखी संसार करणार भेटाव नाही.
काय असं असं म्हणतोस का?
अशी ती म्हणते. का सतरा नवरे करून घ्यायची ती म्हणते, अय अय भेंडी उद्या खाले नाही, शेवट माझी पाठ आहे, माझा भाऊ आहे, माझा भाऊ माझं भूषण आहे.
हा हा होय. हा
हा उद्या
चालली मी, खरंच चालली मी.
उतर ना मग खाले
जाय ना मग, जाय ना.
ओ शिपाई, मी तर चालली गेली ना, इथं अंधारा पडून जाणार डायरेक्ट.
खाल
कोण आजार
जसं त्या खोलीत अंधार आहे तसं इथं अंधार राहणार.
तसं नाही होणार.
का बर?
आम्ही या पाच पाच शेण्या कांडे आहेत, हजार हजार ना मरकुल आणसू, जिकडे तिकडे लाईट येसू. लाईट जर गई आमना आमना पमागे लगेच जनरेटर.
अरे जनरेटर पैसा बोले सब कुछ चले.
हा जनरेटर असं तिथं सर्व आहे.
जिथं पैसा आहे ना आईला फक्त पाहिजे नोट, नोट करती गोट.
गोड बरोबर.
हा माणूस किती असला तो कामाचा नाही, पाहिजे फक्त पैसा.
पैसा.
आणि तो पैसा आमच्याकडे आमच्याकडे अफाट पैसा आहे.
हा.
आम्ही पैशाने अमेरिकेला जाऊ आणि पंधरा एक बाय विकत घेऊन येऊ.
हो बिलकुल.
इकडे तिकडे फरक आहे.
हा
बाबांचं डोकं सटकून गेलं.
नाही बरोबर आहे ना, पैसा बोलस.
शिपाई, अरे मी जर गेली त्यांना सक सकाळी आंघोळीला पाणी कोण देणार?
काय
अंग धुवायला पाणी कोण देणार गरम?
नाणे की बात.
आयला मला शिपाई.
असं बी असं बी मी आठ वाजता येतो का नाही? एवढ्या लवकर येणं पडीन, बारा वाजता येणं पडीन,
हा सात वाजता येऊन जा. हा जा
बारा वाजता.
बारा राजवाडा बंद होईल तो लोक, तर कुत्रा उड्या मारतील मग. सकाळी सातला ये.
हा सातला येणार. मी काय करणार, आल्या आल्यावर बघूनावर चुला ठेवून देणार.
हा
बघ बघूनावर चुला
भोगणावर चुला, अरे म्हणजे चुलावर भोगणं ठेवलं ना मग.
नाही, हा हा चुल्यावर बघून ठेवून देणार, खालून डाळ लावून देणार, उकळतं पाणी करून घेणार आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडून देणार.
हा मी पादरी कोंबडी आहे, आम्ही पादरी कोंबडी आहे,
थंड गरम करणार. झाली आंघोळ, बाकी तू राहूच नको, चालणी जाय.
आमच्याकडे कुठली कमी नाही.
हा
आम्ही पादरी कोंबडी खात नाही, आम्ही पादरी कोंबडीमध्ये जीव घालत नाही.
नाही.
तुम्ही पादरी कोंबडी खातात ना म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम येतो.
हा हा
कुणाला भागीदारी येते, कुणाला बाईशी येते, आम्हाला कुठलाही आजार येत नाही.
हो नाही नाही.
तुम्ही पादरी कोंबडी खाणं बंद करा, तुम्हाला कुठलाही आजार येणार नाही.
तुमचे खाऊन खाऊन दात पिकून गेले ना, मला ज्ञान नका देऊ तुम्ही.
हो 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 ते तुम्ही काही समजा, पण
तो तो टाइम अलग होता.
तुम्ही खाऊन खाऊन तुमचे दात पिकून गेले, तुम्ही आम्हाला ज्ञान नका देऊ.
तो काळ वेगळा होता, तो काळ वेगळा होता.
असं हा तू जाय.
तू जा, तू निघ गिरे फेकडे खाले मी मायने नाचली
मी जर चालली गेली ना,
हा हा
चांगलं त्याने अंग टाक तुम्ही.
धुवून टाकणार आंग.
हा
हा
गरम गरम स्वयंपाक कोण देणार मग रे? हो का रे हो टकले शिपाई, सांग ना आता.
अहो काय काम नाही एवढा मोठा परेल, काय काम नाही.
मी काय काम नाही.
आचारी आचारी
अंमळनेर तालुका मा आचारी म्हणतस मला आचारी.
आजारी
हा आजारी दोन चार सुया घालते मला.
आचारी हा पाचशे लोक बटाड द्या हो.
पाचशे लोक म्हणून देतो. टाइम लावायची बोल.
चाल चाल चालू स्वयंपाक.
कोणता
पुढे पोया लाटस ना मागे बेसन घेटस नाही.
तुला बेसन लागते लाव तिकडे.
हा खावायचं आमना रांधले सुन.
अरे आम्ही बदाम काजू का काजू करी बनवू, पनीर मसाला बनवू आम्ही.
हा असं
हो, वांग्याची भाजी बनवू, मेथीची भाजी बनवू, गिलके बनवू, पण आम्ही पातळी कोंबडी खाणार नाही.
हो.
तू काय?
बाकी तू राहूच नको चांगली.